Mai Marathi my बोलीचं महाचॅनल.
स्वयंपाकघरातून आवाज आला, स्वयंपाकघरातून आवाज आला, आहो थोडी घेता का? काळजीपूर्वक काय काय एवढ्या गुदगुल्या होऊन द्यायची काय गरज नाही. स्वयंपाकघरातून आवाज आला, आहो थोडी घेता का? तेव्हा मला झिंगाट गुदगुल्या होताच आतून खळखट्याक आवाज आला. खळखट्याक आवाज ताणतो, कारण मी म्हणालो होतो थांब चकना आणतो. अशी तावा तावा बाहेर आली आणि मला म्हणली तुम्हाला तर काही कळतच नाही. मी म्हणलं कळालं असतं तुझ्यासोबत कशाला लग्न केलं असतं? तुम्ही इतके भोळे आहेत ना, तुम्हाला कोणी बी फसवत आहे. शंभर टक्के खरं आहे, कारण सुरुवात तुझ्या बापाने केली. म्हणलं सखे मी भ्रष्टाचार तू लाचखोरी आहेस. सखे मी भ्रष्टाचार तू लाचखोरी आहेस. अगं मी मत मस्त टेंडर तू तू टक्केवारी आहेस. मी मदमस्त टेंडर तर तू टक्केवारी आहेस. आणि तुम्हाला सांगतो, पाच लाखाचे पाटील साहेब गुलाबाचे फुलं आमच्या बीडमध्ये आले. गुलाबाचे फुलं कशाला आले? गुलकंद करायला नाही, व्हॅलेंटाईन डे साजरा करायला. काय आहे व्हॅलेंटाईन डे? पाश्चात्य संस्कृतीचं फॅड आपल्या ग्रामीण भागात आलं, तुमच्या मुखेडमध्ये आलं का नाही मला माहीत नाही. पोरापोरीवर लक्ष ठेवायची वेळ आपली आहे. त्याच्यावरचं भाष्य करणाऱ्या काही वात्रटीका या ठिकाणी सादर करतो की गुलाबाची फुलं लावतात एकमेकाला नादाला, गुलाबाची फुलं लावतात एकमेकाला नादाला, आणि व्हॅलेंटाईन डे येताच तोंड फुटतं वादाला. आधी नादानादी नंतर वादावादी, आधी नादानादी नंतर वादावादी. प्रेमाला शाप आहे आणि पोरापोरीच्या वागण्याचा मायबापाच्या डोक्याला ताप आहे. पोरापोरीच्या वागण्याचा मायबापाच्या डोक्याला ताप आहे. आता हे व्हॅलेंटाईन डे प्रेम बाजारू कसं झालं त्याचं पहा की कालच्या व्हॅलेंटाईन प्रेमाचा नुसताच कल्ला असतो, व्हॅलेंटाईन प्रेमाचा नुसताच कल्ला असतो आणि प्रियकराच्या खिशावर प्रियसीचा टल्ला असतो. अगं कालच्या व्हॅलेंटाईन डेला तू चांगलीच नटली होतीस, अगं कालच्या व्हॅलेंटाईन डेला तू चांगलीच नटली होतीस, अगं पार्टी माझी खाल्लीस आणि दुसऱ्यालाच गटली होतीस, पार्टी माझी खाल्लीस आणि दुसऱ्यालाच गटली होतीस. आणि मग हे व्हॅलेंटाईन प्रेम आमच्या बी घरात आलं आणि म्हणाली कशी बायको, अहो प्राणनाथा बांधा की माझ्या वेणीत फुलाचा गजरा, अहो प्राणनाथा बांधा की माझ्या वेणीत फुलाचा गजरा, चला की जाऊ बागेत व्हॅलेंटाईन डे करूया साजरा. तेव्हा मी तिला म्हणालो की तुझं माझं प्रेम सखे असंच वाहू दे, तुझं माझं प्रेम सखे असंच वाहू दे, तुझा माझा संसार फक्त शेवटला जाऊ दे, तुझा माझा संसार फक्त शेवटला जाऊ दे. त्याचं कारण आहे लॉकडाऊनमध्ये माणसं घरात आली आणि लफडे बाहेर निघाले.
अनेकांचा काडीमोड झाला बघा लॉकडाऊनमध्ये. कशामुळं? मोबाईलमुळं. मोबाईलमुळं. ज्याच्या त्याच्या हाती मोबाईलचे खोके, ज्याच्या त्याच्या हाती मोबाईलचे खोके, इथं तिथं पाहता ज्याचे त्याचे खाली डोके. मोबाईल जेव्हा हातात तेव्हा कोण कोणाला पुसतोय, मोबाईल जेव्हा हातात तेव्हा कोण कोणाला पुसतोय, व्हॉट्सॲप आणि फेसबुक जो तो चिवडीत बसतोय. ज्याची त्याची नजर स्क्रीनवर ताणली आहे, ज्याची त्याची नजर स्क्रीनवर ताणली आहे आणि एका मोबाईलच्या खोक्याने खाली मान घालायची वेळ आणली आहे, एका मोबाईलच्या खोक्याने खाली मान घालायची वेळ आणली आहे. धन्यवाद.